येळकोट येळकोट सदानंदाचा, भैरवनाथाचा आणि अंबाबाईचा. हे निमगावच्या खंडोबा देवा, तुला आम्ही आज गाऱ्हाणं घालतोय ते ऐकून घे महाराजा. हे देवा, स्वातंत्र्य मिळून 7 दशकं उलटून गेल्यात महाराजा, पण आज पतूर आमच्या हित रस्ते, ईज, पाण्याची टंचाईच हाय महाराजा. यमाई तुकाई माते ऐक समद्यांचं गाऱ्हाणं.
पाठीशी राहा उभी आई तू किरपेच दे दान.
ए यमाई तुकाई माते ऐक समद्यांचं गाऱ्हाणं.
आहा, पाठीशी राहा उभी आई तू किरपेच दे दान.
रोहिणी ताई गणेश भाऊन मांडलाय जागर.
ए बेडा उचललाय जिद्दीन विकास घडवणार.
ए गणेश भाऊला बळ दे आई,
अन रोहिणी ताईला जय दे आई.
गणेश भाऊला बळ दे आई, गोंधळाला ये.
रोहिणी ताईला जय दे आई गोंधळाला ये.
शिक्षण, आरोग्य कुठलाच प्रश्न धड सुटला नाही र महाराजा. आणि त्यामुळं आपल्या रोहिणीताई आणि गणेश भाऊन समदे प्रश्न मार्गी लावण्याचा चंगच बांधला आहे. त्यांना यश दे महाराजा, संकटावर मात करून जिंकण्याचं बळ दे महाराजा. ओ खेड तालुका राजगुरूंच्या बलिदानानं सजला.
हो भीमा शंकर भीमा नदीच्या पाण्यानं हो पुजला.
ओ खेड तालुका राजगुरूंच्या बलिदानानं सजला.
भीमा शंकर भीमा नदीच्या पाण्यानं हो पुजला.
वारसा अहिल्या देवींचा ह्यो wafgav चा किल्ला.
हा वारे गुरुजींची शाळा ही गाजवतीये जिल्हा.
कणखर बाणा जपताना
जनतेसाठी राबताना.
एक गणेश भाऊला बळ दे आई, गोंधळाला ये.
आहा, रोहिणी ताईला जय दे आई गोंधळाला ये.
हे 12 गावच्या 12 वेशीच्या 12 बावडीच्या 12 नाक्याच्या 12 गल्लीच्या 12 शहराच्या देवा महाराजा, गावागावात जो दुष्काळ पडला हाय त्याचा तू नायनाट कर आणि तुझ्या कृपेनं भरभरून पाणी दे महाराजा. समध्या मतदारसंघाच्या सुखासाठी, गोरगरिबांच्या कल्याणासाठी रात्रंदिवस झटणाऱ्या रोहिणीताई आणि गणेश भाऊंच्या सामाजिक भक्तीला शक्ती दे महाराजा. ओ ताई भाऊ सदैव जपती संस्कार मोलाचे, ताई भाऊ सदैव जपती संस्कार मोलाचे,
सामान्य जनतेचे उमेदवार हक्काचे,
शेतकऱ्यांच्या हा केस धावतीर,
हा माय भगिनींच रक्षण करते र,
प्रश्नांना तोड देताना
न्यायासाठी लढताना
ए गणेश भाऊला बळ दे आई,
अन रोहिणी ताईला जय दे आई,
गणेश भाऊला बळ दे आई, गोंधळाला ये.
रोहिणी ताईला जय दे आई, गोंधळाला ये.
सर्वसामान्य जनतेच्या उमेदवार हक्काच्या रोहिणी गणेश थिगळे यांना धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. जय महाराष्ट्र.